आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्रिपुरा पौर्णिमा आणि कार्तिकी पौर्णिमा यांच्या कथा आणि ह्या का करतात.
हे बघ, अशी दिसतंय त्रिपुराची वाटे.
कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी मोराचे पंख देवाला एक पंख देतात आणि एक पंख आपल्याला का देतात हे या व्हिडिओमध्ये पूर्ण आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
काय लावतो?
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये 30 दिवस 30 ब्लॉगच्या 6व्या व्हिडिओमध्ये. आंघोळ वगैरे झाली, नवीन नाश्ता करताय, तर पेपरमध्ये ना एक चांगलं लेख वाचायला भेटला, तो वाचता बघा. चांगलं काम करत राहा, कोणी सन्मान करो वा न करो, सूर्योदय तेव्हाही होतो जेव्हा सर्व लोक झोपलेले असतात. मस्त आहे हे. आता मी निघतोय कामाला, भेटू संध्याकाळी. गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून झालं, गुड इव्हनिंग झालं, 6:30 वाजलं. तेव्हा चंद्र आहे ना, 6:40 6:50 चंद्र आहे. कारण की आज काय आहे, कार्तिकी पौर्णिमा. आज आहे ना चंद्र फुल मून असतं, म्हणजे पूर्ण चंद्र असतंय. तर तोच पाहायला मी आला टेरेसवर. इथून जाणार आहे मी आपल्या स्वामी समर्थाच्या मठात. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की तिथं कार्तिकी पौर्णिमेनंतर कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी दिवे लावणार आहेत. श्री स्वामी समर्थ. झाला उशीरच झाला ना, मग केलं तुला उशीरच झाला. सगळ्या महिलांच्या हातात आहे ना कार्तिकेचा मोरपंख, मोरपंख मोर. भारतीय संस्कृती आणि परंपरा कार्तिक महिन्याला विशेष महत्त्व आहे. कार्तिक महिना म्हणजे व्रत, दान आणि तपश्चर्येचा महिना. याच महिन्यात येणारी पौर्णिमा सर्वात पवित्र मानली जाते. याच पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. आता पहिलं मी तुम्हाला त्रिपुरा पौर्णिमेचं सांगतोय थोडक्यात. तेव्हा राक्षस नरकासूर,
हे बघ, अशी दिसतंय त्रिपुराची वाटे.
कुठल्या तरी राक्षसाचे तीन मुलं तपस्या करतात आणि ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न होतं. तर ते वरदान ब्रह्मदेव त्यांना म्हणतं, काय तुम्हाला हवं वरदान,
काय लावतो?
वरदान मागा. तर राक्षसांचं ते एकच इच्छा असते, अमर अमर अमर
अरे बापरे, किती मोठा आहे तो.
अमर राहायचं आहे. मग ब्रह्मदेव बोलते अमर राहायचं मी तुम्हाला देणार नाही, देता येणार नाही. ब्रह्मदेव त्यांना
एता राम बलोपेता दक्षाया सुखी सत्ताई सुखी पुत्री विजयी भव. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती.
अमर राहायचं वरदान देत नाही. मग ते राक्षस अक्कल लढवतात, बोलतात ठीक आहे, मग आम्हाला असे 3 नगरं बनवून द्या जे हवेत उडतील, आणि त्या 3 नगऱ्या जेव्हा एका लाईनीत येतील आणि एका बाणाने त्यांना उडवलं जाईल तेव्हा आमचा मृत्यू होईल, असं वरदान द्या. ब्रह्मदेव त्यांना देत आहे.
प्रोग्राम असा दिवस आता दोन्ही टाइम
हा, मी आली आहे गार्डन हे आपलं स्पोर्ट्स क्लबला.
8 उंडे महाप्रसाद आपलं गुरुचरित्र पारायणाचा हवनाचा
ओके. मग त्याच्यासाठी आपण आता हे करतो का?
चालू झालं ना संताजी.
मग त्यानंतर ते तिघं राक्षस असं थैमान घालायला लागले, त्यांना मार त्यांना मार चालू असतंय.
यायचं आहे, घेऊन जा,
मग सगळे देवांना तो त्रास द्यायला चालू करतात.
असंच घेऊन जा.
मग सगळे देव भगवान शिवशंकराचे आराधना करतात, प्रार्थना करून त्यांना बोलवतात.
प्रसाद.
मग शिवशंकर त्या तिन्ही नगऱ्या एका लाईनीत आणि एका बाणात उडवतो आणि त्या तिन्ही नगऱ्या एकच पेटून टाकतो, आग लावून टाकतो. म्हणून शंकरांना पण त्रिपुरारी म्हणतात.
वाढदिवसाच्या शुभेच्छा घ्या तुम्हाला.
म्हणजे जितका मोठा अंधार तरी एक संकल्प, एक बाण आणि एक दिवा त्याला मात देऊ शकतो. त्यामुळे या दिवशी दीपदान करणे, दिवा लावणे हे फक्त सण नाही, अंधार प्रकाशाचा प्रवास आहे.
कोणला निघायचा जायला का निघू?
सणांचा खरा अर्थ फक्त दिव्यामध्ये नसतो, आपल्या जीवनात बदल घडवण्यामध्ये असतो. आजच्या दिवशी तू विचार कर, मी माझ्या आयुष्यात कुठं अंधार घेऊन फिरतोय? कुटुंबात, मित्रात, नात्यात कदाचित एक शब्द अनठाई आहे, एक वादा जो पाळला नाही, एक मनस्थिती बदलायला हवी. या त्रिपुराच्या विजयाने सांगितले, उगाच वाट बघू नको. एक बाण साधा, एक दीप पेटव, प्रकाशाचं वर्चस्व पसरव.
एक्सेस
तर मंडळी, या कार्तिकी पौर्णिमेच्या आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दिव्यांच्या शपथ घ्या.
आमची त्यांचीच चावी ना एक्सेस. तुमचीच आहे ना एक्सेस, तुमची कोणची आहे?
आपल्याला मनात, आपल्या कुटुंबात, आपल्या जीवनात प्रकाश वाढवूया.
ज्युपिटर आहे.
सर्वांना या पवित्र दिवशी खूप खूप शुभेच्छा. दीप लावा, मन लावा, नातं लावा.
अजून एक थोडक्यात आहे ना, ही त्रिपुरावर विचार त्याचं दुसरा एक सांगतो. ही कथा फक्त पुराणातील गोष्ट नाही, ही आपल्या आयुष्यातील रोजची गोष्ट आहे. आपल्याकडे असतात तीन नगरी: भूतकाळाचं ओझं, वर्तमानाचा ताण आणि भविष्याची भीती.
मराठीमध्ये कसं कडा
या तिन्ही आपल्याला वेढून ठेवतात, आपल्याला खाली खेचतात. पण जर आपल्यातला शिव जागा झाला, तर आपण ठरवले की आत्ता मी प्रकाशाकडे जाईन, तर एका क्षणात सगळं बदलतं.
घे ना, घे ना.
तीच त्रिपुरारी पौर्णिमा सांगते, एक निर्णय पुरेसा असतो अंधार मोडायला. म्हणूनच मंडळी, कार्तिक पौर्णिमा फक्त दिवे लावू नका, मनातला दिवा पेटवा. तीन नगरी नष्ट करणारा बाण म्हणजे आपला आत्मविश्वास आहे आणि तो एकदा लावला की सगळा अंधार मागे राहतो. तर आजचा हा चंद्र पाहताना स्वतःला एक वचन द्या, मी माझं आयुष्य उजळणार, इतरांनाही उजेड देणार.
भावे चला चला चला.